नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. पारंपरिक मोत्याच्या दागिन्यामध्ये कानातले, गळ्यातले, बांगड्या आणि इतर दागिन्यांचा समावेश होतो. पारंपरिक मोत्याचे दागिने हे पूर्वीपासूनच लोकप्रिय आहेत. लग्नासारख्या समारंभांना मोत्याचे दागिने हे हमखास वापरले जातात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले मोती इयरिंगचे ब्युटिफुल डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असे ब्युटिफुल क्लासिक मोत्याचे कानातले काठापदराच्या साडीवर, पैठणी साडीवरती घातल्यानंतर तितकेच एलिगंट आणि रॉयल लुक देतात. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभांना मोत्याचे दागिने हे हमखास वापरले जातात. सोन्याच्या दागिन्यांचा कितीही ट्रेंड आला असला तरी मोत्याचे दागिने हा एक एव्हरग्रीन पॅटर्न आहे. मोत्याचे दागिने घातल्यानंतर आपल्या चेहऱ्याला एक वेगळाच लुक मिळतो. असे ब्युटिफुल कलरफुल स्टोन असलेले इयरिंग्स ही फारच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला ड्रेसवरती युनिक लुक हवा असेल तर तुम्ही असे स्टोन असलेले मोत्याचे कानातले यूज करू शकता. जर तुम्ही लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी मोत्याचे तन्मणी किंवा मोत्याचे चिंचपेटी नेकलेस घालणार असाल तर त्यासोबत असे मोत्याचे क्लासी इयरिंग्स घातल्यावर तुमचा लुक खूपच सुंदर आणि आकर्षक दिसेल. सध्या ह्या मोत्याच्या इयरिंग्समध्ये ब्युटिफुल पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. ह्या मोत्याच्या कानातल्यामध्ये असे ब्युटिफुल झुमका इयरिंग्स, स्टड इयरिंग्स आणि कुडी इयरिंग्स सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. असे ब्युटिफुल झुमका खास प्रसंगी काठपदर साडीवरती घातल्यावर तुमचा लुक कंप्लीट होतो. पांढऱ्या शुभ्र मोत्यामध्ये रेड कलरचे स्टोन असल्यामुळे हे झुमके अधिकच स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात. पारंपरिक दागिन्यामध्ये मोत्याचे दागिने हे नेहमीच लोकप्रिय आहेत. पारंपरिक साडीवरती पारंपरिक दागिने हे जास्त खुलून दिसतात. तर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल कानातले आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.